11:30-12चा टायमिंग असेल. इनोव्हा होती आणि तो मागे झोपला होता. आम्ही दोघे पुढे बसलो होतो. आणि एक पूर्वी बघा रस्त्यावरती असे थोडे अपडाऊनचे हे असे, तर आम्ही एक सडनली असं थोडंसं वरती आलो आणि असं डकमध्ये आम्हाला एक लेडी दिसली. तिला मुंडकंच नव्हतं. पण मला दिसता क्षणी ती पण म्हणली, अरे गिरीश, ती लेडीज बघ, तिला मुंडकंच नाहीये. पण मला या गोष्टीचा अनुभव आहे किंवा मला कळत होतं, म्हणून मी माझं स्टेअरिंग मी सोडलं नाही आणि मी हाय त्या स्पीडला स्पीड वाढून मी तिला उडवली. पण माझी गाडी अशी टोटली व्हायबल झाली होती. पण मी जर स्टेअरिंग दोन हाताने जर धरलं नसतं तर मी कुठेतरी एका कोपऱ्यात गेलो असतो.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचे जे गेस्ट आहेत गिरीश सर, त्यांच्याकडे खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. तर स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे, तर चला तर चालू करूया.
नमस्कार, मी गिरीश बालगुडे. मी ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रात माझा बिझनेस आहे. मी राहायला स्वारगेट, पुणे, खडकमाळ इथे आहे. तर माझ्या आयुष्यातला एक सगळ्यात डेंजर म्हणजे घडलेली घटना अशी आहे की आम्ही दरवेळेस अक्कलकोटला जातो. मग आम्ही कधी STने जायचो, कधी बाईकवर जायचो. हे स्वामींचे आम्ही खूप भक्त. आणि एकदा मित्राच्या वडिलांनी कार घेतली होती, झेन गाडी होती त्यावेळेस. तर झेन घेतल्यानंतर
किती मधली गोष्ट आहे ही?
ही गोष्ट मला आता एज नाही सांगता, म्हणजे साल नाही सांगता येणार, पण 10वीमध्ये होतो हे मला चांगलं आठवतं आहे. आणि आम्ही महाराजांना कायमच जात असतो. तर मित्राच्या वडिलांनी नवीन झेन घेतली होती. आम्ही सगळे गाडी चालवत होतो, पण त्यांनी नवीन घेतली म्हणून जायची इच्छा होती गाडी घेऊन. तर आम्ही गेलो, वडील घरी नव्हते, आईला विचारून त्यांनी गाडी घेतली. आणि आम्ही एक तासाभरांनी म्हणजे एक तासाच्या अंतरावरती पोचल्यानंतर त्याच्या वडिलांचा फोन आला की गाडी कशाला नेली, कुणाला विचारून नेली आणि तुम्ही अक्कलकोटला गेलात, वाजलेत किती, परिस्थिती काय आहे, रोड बारीक आहेत, कशाला रात्रीचा प्रवास करायचा, असं आम्हाला फोन झाला. फोन रात्री निघाल्यामुळं.
रात्री निघाले होते ते.
आणि रात्री निघाल्यानंतर त्यांचे एक अर्धा तास, पाऊण तास, दीड तास अशाने फोन यायचे की कुठं पोचले, कुठं थांबलात का, जेवलात का, जास्त वेळ थांबू नका. म्हणजे असं जसं काय आम्ही पहिल्यांदाच चाललोय असे आम्हाला ते सांगत होते सगळे. <clears throat> आणि आम्ही साधारण 11:30ला वगैरे पोचलो. सकाळी आम्ही दर्शन घेतलं महाराजांचं, जेवण वगैरे प्रसाद केला आणि आम्ही निघालो. निघाल्यानंतर सुद्धा सेम तीच परिस्थिती, कुठं आले, काय आले, कसे आले. आणि आम्ही साधारण निघाल्यानंतर दुपारनंतर आम्हाला त्यांचा फोन आला की तुम्ही कुणी घरी जेवायला जाऊ नका संध्याकाळी, तुमचं जेवण तुम्ही आमच्याकडे या सगळे जेवायला. तर मुलगा मित्र जो होता आमचा तो म्हणला की आम्हाला आपल्याला घरी बोलवलेलं आहे सगळ्यांना जेवायला. तर आम्हाला ते पोलीस, त्यामुळे आम्हाला ती भीती वाटली की आता आपल्याला मारतायत का, ओरडतील का, उगीच डोक्याला त्रास.
ओरडतील.
तर आम्ही त्याला बडबड केली की नाही बाबा आम्ही काय येणार वगैरे नाही, उगीच म्हणलं कुठं शिव्या देतील, मारतील, अशी एक लहानपणी भीती असल्यामुळं ती पोलिसांची. तर म्हणला नाही नाही असं करू नका, गाडी मला मिळणार नाही परत, नाही आला तुम्ही तर माझा प्रॉब्लेम होईल, आपला प्रॉब्लेम होईल, आपल्याला फिरायला गाडी नाही मिळणार. आणि नाही होय नाही होय करता आम्ही म्हणलं ठीक आहे चला आता जाऊयात.
आणि असे तुम्ही किती जण होते?
आम्ही 5 जण होतो आणि मग सगळ्यांनी आवरून वगैरे ठरवलं की घरी जायचं. मग आम्ही घरी गेलो, ते राहायला वारज्यामध्ये होते. आणि मग आम्ही घरी गेलो, जेवण वगैरे केलं. आणि त्याचे बाबा म्हणजे आम्हाला ओरडले नाहीत, रागवले नाहीत, काय नाही, पण जेवण वगैरे झालं. तर त्यांनी एक डिजिटल कॅमेरा काढला, डिजिटल कॅमेरा काढला आणि फोटोच्या प्रिंटआउट होत्या त्या काढल्या आणि आम्हाला प्रत्येकाला दाखवले फोटो. तर त्या फोटोंमध्ये एक मारुती व्हॅन होती ब्ल्यू कलरची, पूर्ण पूर्ण डॅमेज झालेली होती. गाडीत कुणी नव्हतं, गाडीतली लाईट चालू होती. आणि आम्हाला फक्त म्हणले बघा हे, आम्हाला काही कळलंच नाही हा काय प्रकार आहे हा. <clears throat> आणि आम्ही बघितलं वगैरे, मग नंतर सगळ्यांना म्हणले बघितलं तुम्ही हे काय? मग त्यांनी सांगितलं की मी ज्यावेळेस हडपसरला माझी सर्व्हिस होती त्यावेळेस एका तपासासाठी हैदराबादला चाललो होतो आणि मोळ म्हणून एक गाव आहे, त्याच्या अलीकडे एक अर्धा एक किलोमीटर आम्हाला ही गाडी दिसली. तर एक आपलं समाजाचं ऋण म्हणा किंवा आम्ही पोलीस आहोत, MH 12 गाडी दिसली की बाबा ही आपल्या पुण्यातली गाडी आहे, म्हणून आम्ही गाडी साईडला घेतली. साईडला घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 3 लोक बसलेली होती. गाडी पूर्ण डॅमेज, म्हणजे आम्हाला सुद्धा विश्वास नव्हता की ही लोक कशी काय आतमध्ये बसली होती.
म्हणजे जे फोटो प्रिंटआउट होते त्यामध्ये पण माणसं दिसत होते?
नाही, त्याच्यामध्ये नाही, गाडीच्या बाहेर होती ती.
हां.
मग ही गाडी आल्यानंतर ते गाडीत बसले आणि मग हे उतरले. मग म्हणले तुम्ही काय काय प्रॉब्लेम आहे? तर म्हणे नाही आमचा असा असा ॲक्सिडेंट झाला आहे, आमच्यातला एक जण गाडी बघायला गेलेला आहे, मग तो काय अजून आलेला नाही. तर ते म्हणले तुम्ही इथे असं थांबू नका, तुम्ही <clears throat> तुम्ही माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला पुढे सोडतो. मग ते 5 जण होते, ते काय म्हणले आम्ही एवढे बसणार पण नाही गाडीत. तर मग त्याच्यानंतर काय झालं, हे म्हणले तुम्ही इथंच थांबा, आम्ही पुढनं जाऊन एखादी गाडी वगैरे पाठवतो. मग हे पुढे एक साधारण पेट्रोल पंप होता, HPचा पेट्रोल पंप होता. तिथं गेले, त्यांनी ह्या गाडीचा नंबर सांगितला. आमच्या पुण्यातली लोक आहेत, थोडा असा असा प्रॉब्लेम झाला त्यांना, कुठे गाडी वगैरे मिळली तर तुम्ही ठरवून द्या. ठीक आहे म्हणले. आणि त्यांनी त्या गाडीचा नंबर वगैरे दाखवला त्यांना त्या डिजिटल कॅमेऱ्यामध्ये की ही गाडी आहे या स्पॉटला आहे असं.
पण फोटोग्राफीचं शौकीन होतं का?
नाही नाही नाही, तपासासाठी चालली होती म्हणून त्यांच्याकडं कॅमेरा होता, डिजिटल कॅमेरा होता.
अच्छा, कॅमेरा होता.
आणि मग ते म्हणले आम्ही सांगितलं आणि आम्ही आमच्या कामाला गेलो. येताना एक आपलं विचारलं की बाबा तुम्ही गाडी ठरवून दिली का, काय पुढे काय असं. तर ते म्हणले नाही साहेब, जागेवरती काहीच नव्हतं. तुम्ही ज्या फोटो दाखवले तिथं अशी कुठंच आम्ही फार 2.5-3 किलोमीटर जाऊन आलो, असं काहीच कुठं ॲक्सिडेंटची गाडी दिसली नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तर ह्यांच्याकडे गाडीचा नंबर तर होताच. ते म्हणले ह्याच्यामध्ये वारजाची जी म्हणजे जे वारजाला राहिलं होतं ना ते वारजातलेच होते, म्हणजे जी गाडीचा ट्रेस आउट झाली नंबर ॲड्रेस, तर हे जॉगिंगला किंवा सकाळी व्यायामाला जायचे म्हणून यांनी एकदा आपलं विचारलं की हा पत्ता कुठं आहे. तर त्यांच्या घरापासून एक साधारण 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती होता. तर त्यांच्या घरी फक्त आई वडील आणि एक बारका मुलगा होता, ज्यांची गाडी होती ते. तर हे घरी गेले आणि विचारलं की ही गाडी ॲक्सिडेंट कसा काय झाला. तर त्यांनी सांगितलं की हे तुम्हाला कुठं सगळं कसं माहीत झालं हे असं. तर म्हणले मी भेटलो यांना 20 दिवसापूर्वी. तर त्यांनी सांगितलं असं काही नाहीये, 5 वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झालाय, ऑन the spot 5 जण गेले.
बापरे.
हे माझ्या अंगावर आत्ता बी काटा आला.
नाही, ह्याच कारणामुळे ते सारखं सारखं फोन करत असतील.
हा, आणि जेव्हा हे कळलं तेव्हा आम्हाला कळलं. तेव्हापासून अक्कलकोटला निघलो तर संध्याकाळचा प्रवास करायचा नाही हे ठरवलं मनाशी.
आणि अच्छा, तर ती घटना जेव्हा घडली तेव्हा साधारण टाइम काय होता, म्हणजे त्यांना जेव्हा ती गाडी भेटली त्यावेळेसचा?
ही घटना ज्यावेळेस त्यांना ती गाडी दिसली त्यावेळेस रात्रीचे साधारण 2:30-3चा कालावधी होता, रात्रीचा 2:30-3चा. तर ते सांगत होते आम्ही जे काही तपासाला गेलो होतो आम्हाला 15-20 दिवस दारूच चढत नव्हती, आम्हाला फ्लॅश आउट व्हायचं सगळं, ती 5 जण यायचे डोळ्यापुढे की मी जे तुम्हाला फोन करत होतो की ह्याच्याकरता करत होतो. आणि आमचाही त्याच्यावरती विश्वास बसला की एखादा मोठा माणूस ज्यावेळेस एवढं करतो याच्यामागे काहीतरी रिझन असेल. तेव्हापासून आम्ही ठरवलं की शक्यतो रात्रीचा प्रवास करायचा नाही.
टाळायचं.
आणि त्यांनी जेव्हा आम्हाला हे सांगितलं त्यावेळेस आम्ही त्यांच्या घरनं जायला सुद्धा घाबरत होतो हे कळल्यामुळे, कारण आम्ही ते फोटो वगैरे बघितले होते काय आहेत काय नाहीत ते.
ऑब्विस म्हणजे ते पोलीस असून म्हणजे नाही काय म्हणजे असं म्हणा हां, की त्यांना अशा काही घटना गोष्टी होऊन जातात की ते आपल्याला विचार करायला भाग पाडतात.
एक्झॅक्ट. पोलीस असून सुद्धा भाग पाडतात. आणि सेम हा माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग होता. दुसरा प्रसंग म्हणजे मी, माझे बंधू आहेत चिंचवडला राहतात. माझ्याकडे गाडी नव्हती. मी त्यांची वॅगनार होती. मला दुसऱ्या दिवशी बाहेर जायचं होतं. मी ती आणायला गेलो. आणायला गेल्यानंतर मी साधारण संध्याकाळी 8ला गेलो, 7-7:30च्या टायमिंगला गेलो असेल. आणि तो म्हणला आपण थोडं जेवण करून येऊया. तर आम्ही लोणावळ्याला वगैरे गेलो जेवायला. यायला उशीर झाला. येताना गाडी आमची पंक्चर वगैरे झाली. मग साधारण 1:30चा टाईम असेल, 1-1:30चा घरी यायला. त्याला मी तिकडे चिंचवडला सोडलं. चिंचवडला सोडल्यानंतर मी गाडी घेऊन येत होतो. तर आता सांगवीच्या पुढे वाय जंक्शन म्हणून आहे. म्हणजे तुमचा एक रोड जातो हिंजवडीला आणि एक रोड जातो काळेवाडीला. तर पूर्वी खूप लहान रस्ता होता. म्हणजे दोन गाड्या पास होतील एवढाच रस्ता होता.
साधारण किती म्हणजे किती मधली गोष्ट आहे?
ही साधारण तुम्हाला सांगतो बघा 2005-4च्या मधली गोष्ट असेल. आणि पूर्वीच्या काळी पुण्यामध्ये नवीनच लाईटचे बस स्टॉप्स आले होते. की जो बस स्टॉप असतो त्याच्या बॅकला पूर्ण लाईटीचा बोर्ड असायचा. एक साधारण 4 बाय 10चा 12चा बोर्ड असायचा तो. आणि त्याच्यावरती ॲडव्हर्टायझिंग व्हायची. सेम वरच्या बाजूला पण तसंच असायचं. तर त्या लाईटचा बस स्टॉप रात्रीचा चालू होता. बाकी रोडच्या लाईटी नॉर्मल चालू होत्या. आणि माझा एक 60-70चा स्पीड असेल गाडीचा. एक म्हणजे मारवाडी समाजामध्ये जशा साड्या घालतात लेडीज, तशी साडी होती. आणि रेड कलरची साडी होती, चमकी होती त्याला. तर ती गेटअप होता तो.
अच्छा, त्यांचा जो गेटअप असतो.
आणि त्या ज्या लेडीज होत्या दिसायला खूप स्मार्ट होत्या. आणि माझ्या मनात असं आलं जाता जाता की एक चांगल्या घरची महिला दिसती, काय रात्रीचा प्रॉब्लेम असू शकतो काय नाही. म्हणून मला ज्या क्षणी मनात विचार आला, मी असा थोडासा स्पीड कमी करून की विचारावं यांना की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का, कुठे जायचं आहे का, काय आहे का. पण मला नंतर असंही माझं मन म्हणलं की अरे हे नको, आपल्याला पकडलं, लुटलं बिटलं, अजून काय वेगळंच झालं तर रिस्क नको.
आणि ती पण रात्रीचीच वेळ होती.
<coughs> आणि मी काच खाली घेतली. काच खाली घेतल्यानंतर ती माझ्याकडे बघत होती, मी त्यांच्याकडे बघितलं आणि मला माहीत नाही, मी सहज आरशात बघितलं तर आरशात मला दिसलंच नाही. आणि मी वाकून बघितलं तर मला काच खाली घेतली, मला दिसतंय. हे मी चांगलं ऐकलं होतं की ज्या ह्या अशा वाईट शक्ती असतात किंवा भूत वगैरे आरशात आणि काचेत दिसत नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही डोळ्यांनी पाहताय आणि आरशामध्ये दिसत नाही.
डोळ्यांनी दिसत नव्हतं. काच जी गाजी बाजूची मागच्या दरवाजाची ही काच खाली घेतली होती, त्याच्यात मला दिसत होती. मी थांबलो नाही, मी ससाट गाडी चालवली आणि पुढे आलो.
बापरे! आणि सांगवीमध्ये म्हणजे तो हायवे तिथे?
हो, हायवेमध्ये. हे आता खूप मोठा रस्ता झालाय.
हे एक्झॅक्ट लोकेशन? हं.
म्हणजे सांगवी फाटा तुम्ही क्रॉस केला ना, की पुढे वाय जंक्शन म्हणून आहे.
हं.
तर एक रोड तुमचा हिंजवडीला जातो, एक रोड काळेवाडीला जातो.
हां, हां.
हे अजून सुद्धा तो वाय जंक्शनच आहे.
हं.
आणि तिथे कॉर्नरला तो बस स्टॉप होता. तिथला हा किस्सा. आणि तिसरा हा <coughs> गोष्ट माझ्या आयुष्यात एक घडली होती, ती म्हणजे रिसेंटली ती एक 8-9 वर्षापूर्वी. माझ्या मित्राची एक मैत्रीण होती आणि माझी एक मैत्रीण होती. आम्ही तिला कोल्हापूरला सोडायला गेलो. ती कोल्हापूरची होती. आणि तिला सोडलं वगैरे आम्ही. रात्रीचे 11:30-12चा टायमिंग असेल. इनोव्हा होती. आणि आम्ही तिला सोडलं, आम्ही निघालो. मित्राने थोडी ड्रिंक केली होती. <coughs> आणि तो मागे झोपला होता. आम्ही दोघे पुढे बसलो होतो. आणि एक पूर्वी बघा रस्त्यावरती असे थोडे अपडाऊनचे हे असायचे, हायवे वगैरे असं काही नव्हतं त्यावेळेस.
चढ उतार. हां. हं.
म्हणजे जसं आता हायवे झालाय तसा हायवे नव्हता. तर थोडं असं अपडाऊन असतं बघा. तर आम्ही एक सडनली असं थोडंसं वरती आलो आणि असं डकमध्ये आम्हाला एक लेडी दिसली. तिला मुंडकंच नव्हतं. ही मला दिसली. माझी बाजूला मैत्रीण होती. मी म्हणलं ही घाबरल म्हणून मी काय बोललो नाही. पण मला दिसता क्षणी ती पण म्हणली, की अरे गिरीश, ती लेडीज बघ, तिला मुंडकंच नाहीये. मी म्हणलं अरे नाही नाही, असं काही नाहीये. तर मी तिला थोडंसं असं तिकडं ढकललं असं की तू बघू नको, असं नाही का, असं काही नाहीये म्हणलं.
हं, हं.
आणि मी गेलो. पण मला या गोष्टीचा अनुभव आहे किंवा मला कळत होतं म्हणून मी माझं स्टेअरिंग मी सोडलं नाही. आणि मी हाय त्या स्पीडला स्पीड वाढून मी तिला उडवली. पण माझी गाडी अशी टोटली व्हायबल झाली होती.
हं.
पण मी जर स्टेअरिंग दोन हाताने जर धरलं नसतं तर मी कुठेतरी एका कोपऱ्यात गेलो असतो. हे मला जाणवत होतं, माझं स्टेअरिंग इकडे इकडे दोन्हीकडे ओढतंय मला.
बापरे!
मी ज्या ज्या वेळेस त्या लेडीजला जेव्हा फटका दिला म्हणजे गाडीचा, त्यावेळेस माझं गाडीचं स्टेअरिंग ओढलं जात होतं.
हो.
हे मला जाणवलं.
आणि हां.
पण मी गच्चम पकडल्यामुळे मी ते वाचलो.
मग तुम्ही थांबलेच नाही.
मी थांबलोच नाही. आणि मी मागे आरशातनं बघितलं, काहीच नाही.
अरे बापरे! आणि जी तुमची फ्रेंड होती ती?
हां, तिचा काय झाला प्रॉब्लेम, तिने बघितलं आणि आम्ही घरी आलो. मला तिसऱ्या दिवशी तिच्या आईचा फोन आला की गिरीश, तुम्ही ज्यावेळेस गेलता त्यावेळेस तुमचं काय खाण्यात काय खाल्लं होतं तुम्ही, काय वेगळं असं काय काय झालं का? मी म्हणलं नाही, असं तर काय, आम्ही काकू जनरल जेवलो, आम्ही चांगल्याच हॉटेलमध्ये जेवलो म्हणजे असं.
हं.
नाही म्हणली, अरे तिचं नाव गायत्री होतं, म्हणली गायत्री खूप आजारी पडली.
तर मला थोडं लक्षात आलं की हिला बहुतेक ते हे झालं. कसं असतं, कोणाचा विश्वास असतो नसतो आपल्याला माहीत नाही. मी म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग मी संध्याकाळी गेलो, मी थोडं बाहेर होतो, मला ज्यावेळेस फोन आला, मी तिला घेतलं आणि थोडं माझ्या परिचयाचे एक दर्गा आहे त्यांच्याकडे गेलो मी. त्यांना सांगितलं हे सगळं असं असं. तर त्यांनी सांगितलं हा थोडासा झालंय तिला.
हम्म.
मग तिच्या डोक्यावरती लिंबू वगैरे चिरलं, ते त्यांनी काय ते उदी भस्म वगैरे असतो जो दर्ग्यामध्ये, तो लावला.
हम्म.
तर तो लावल्यावरती तिने असे डोळे त्यांच्यावरती असे वटरले, म्हणजे असे लाल डोळे असे, बाकी काही केलं नाही.
अरे हं.
नंतर त्यांनी ते पाणी वगैरे अंगावर टाकलं, ती शाल वगैरे, आपलं मोर पंख वगैरे जे असतात त्याच्या उलट्याने असं थोडंसं, आणि काही नाही 1-2 दिवस लाव म्हणले ताई, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. हां.
आणि
अच्छा, म्हणजे ती जी स्पिरिट होती काय एनर्जी होती ती मागं आली होती तुमच्या.
हां, मागे आली होती, तिच्या मागे आली होती ती. आणि मग 3 दिवसांनी ती नॉर्मल झाली.
हां.
हे मी काय तिच्या आईला सांगितलं नाही, पण हे तिच्या लक्षात आलं. तर मी तुमच्याकडे येताना मी तिला सांगितलं मी आपला किस्सा सांगणार आहे.
हां, हां. अच्छा, जसं त्यांना त्रास झाला तुम्हाला असा काही त्रास झाला नाही?
नाही, मला नाही त्रास झाला.
एवढे तुमच्या लाईफमध्ये तो मागचा पण इन्सिडेंट होता त्याचा.
नाही, माझ्या अगदी बरोबर. माझ्याकडे म्हणजे माझ्या पाकिटात कायम एक गुलाल असतो. तर एक असं म्हणतात नेहमी की जुनी लोकं की गुलालात एक ती शक्ती असते की ती आपल्यापर्यंत पोचत नाही. म्हणून माझ्या पाकिट्समध्ये, माझ्या गाडीमध्ये कायम मी या गोष्टी ठेवतो. हा ज्याचा त्याचा विश्वासाचा भाग असतो. पण मला जसं सांगितलं तसं मी कधी ह्या गोष्टीशी वाद नाही घालत.
हम्म.
पण माझ्याकडे ह्या गोष्टी असतात. पण त्याच्यानंतर मला कधी माझ्या आयुष्यात असं परत कधी घडलं नाही.
खूप इंटरेस्टिंग स्टोरी होत्या सर तुमच्याकडे. म्हणजे <chuckles> ते गाडीमधली तर खूप इंटरेस्टिंग होते.
हो, म्हणजे माझ्या लाईफमध्ये ह्या तर 2 मी स्वतः बघितल्या.
हम्म.
पण मी सुद्धा जी अक्कलकोटची जी स्टोरी होती त्यातनं मी आयुष्यभराचा धडा घेतला. मी लाईफमध्ये कुठेही ट्रॅव्हलिंगला गेलो तर मी रात्रीचा प्रवासच करत नाही. एक तर आपलं हॉटेल बुक असतं आणि जर नसेल तर 4 वाजताच आपलं हॉटेल शोधायला सुरुवात करायची.
मग काय?
6 वाजता गाडी आपली पार्क झाली पाहिजे.
अशा काही म्हणजे अशा घटना म्हणजे सांगून होत नाही की आपल्यासोबत असं काही नाही का?
एक्झॅक्ट. हा सगळा वेळेचा भाग आहे. वेळेमध्ये काय असतं काय नसतो आणि कुणाचा विश्वास असतो नसतो आपल्याला त्याला चॅलेंज नाही करायचा.
ते हा वेळ काळ सगळं हे जर झालं.
पण हा ज्याच्या त्याच्या अनुभवाचा भाग आहे. हे माझ्या आयुष्यात मला आलेत ते मी शेअर केलेत.
Thank you sir. अशा प्रकारे सरांकड म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये पूर्ण लाईफमध्ये असे काही किस्से घडले, खूप खतरनाक होते. तुमच्याकडे असे काही किस्से असतील तर नक्की इन्स्टाला DM करा आणि नंबर पाठवून आम्हाला सेंड करू शकता. आम्ही नक्कीच तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करू. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.